राम राम. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. कोल्हापुरी गुळाच्या दरात तेजी, गतवर्षीपेक्षा 200 ते 300 रुपयात भावात वाढ. मुंबई ते नागपूर स्वयंबळावर निवडणुका लढणार, ठाकरे गटाचे संकेत. महाविकास आघाडीत बिघाडी. खानदेशात ऊस लागवड 500 हेक्टरने वाढण्याचा अंदाज. खानदेशात 6,500 हेक्टरवर कांदा लागवड पूर्ण. लातूर धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना उन्हाळा हंगामात मिळणार राजमाचे प्रमाणित बियाणे. गोकुळची म्हैस दूध खरेदी दरात 2 रुपयाची वाढ, परिपत्रक जाहीर. रायगड जिल्ह्यात मत्स्य उत्पादनात घट, बदलते हवामान, वादळ, प्रदूषणाचा परिणाम, उपाययोजना तोकड्या. सांगली जिल्ह्यातून द्राक्षाची निर्यात घटणार, नैसर्गिक आपत्तीचा फटका. अमरावती जिल्ह्यात सिबिलमुळे 66,000 जण कर्जापासून वंचित. अहिल्यानगर जिल्ह्यात खताची लिंकिंग सुरूच, काही खतांची टंचाई, शेतकऱ्यांसह विक्रेते त्रस्त. नाशिक जिल्ह्यात हमीभावाने सोयाबीन खरेदी उरली नावापुरतीच. सोलापूर जिल्ह्याला मिळणार 20 नवीन ST बस. अमोल गोंजारे, अक्कलकोट आणि बार्शी आगारात प्रत्येकी 10 बस. शेती महामंडळाच्या जमिनीचे जिओ टॅगिंग करावे, बावनकुळे. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.